नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मूल्य शिक्षणाची मूलतत्वे या अभ्यासक्रमातील आता आपण 24व्या सेशनवरती आहोत आणि मला अत्यंत आनंद होतो आहे की या सेशनमध्ये माझ्याबरोबर डॉक्टर वसुदेव राऊत, जे YCMOUमधील Professor Ram Takawale Research and Development Centre येथे अकॅडमिक कोऑर्डिनेटर म्हणून काम करतात. नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आणि आपल्या ह्या सत्रामध्ये जे काही प्रश्न विचारले जातील त्यामध्ये सर सहभागी होणार आहेत.
नक्कीच नक्कीच मॅडम.
तर चला आपण सुरुवात करूया. तुमचं पुन्हा एकदा या अप्रतिम अभ्यासक्रमाच्या नवव्या धड्यात, म्हणजे तुमच्याकडे जे नैतिक सक्षमता हे जे पुस्तक आहे त्याच्यातल्या त्या नवव्या धड्याची आपण सुरुवात करत आहोत. त्या धड्यामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण ज्या विषयावर चर्चा करणार आहोत ती अर्थातच इतरांमध्ये पुढाकार घेण्याबद्दल आहे. इंटरेस्टिंग आहे, राईट?
Yes yes.
परंतु पुढे जाण्यापूर्वी आपण गेल्या सत्रामध्ये काय शिकलो त्याचा एक छोटासा आढावा आपण घेऊयात. तर तुम्हाला आठवत असेल, गेल्या सत्रात आपण लक्ष सर्जनशील आणि शिस्तबद्ध पद्धतीने पुढाकार कसा घ्यायचा यावर आपलं लक्ष केंद्रित केलेलं होतं. निष्क्रियतेमुळे काहीही चांगले होऊ शकत नाही यावर सुद्धा आपण चर्चा केली. जेव्हा आपण काही पावले उचलतो आणि काही कृती करतो तेव्हा काहीतरी चांगले निर्माण होऊ शकते आणि आपण आपल्या कृतींमध्ये ज्या पद्धतीचा अवलंब करायला हवा ती म्हणजे सल्लामसलत तुम्हाला करायला पाहिजे, अभ्यास करायला पाहिजे, कृती करायला पाहिजे, त्यानंतर चिंतन, मूल्यमापन, शिकणे आणि सुधारणा करणे. आणि हे एक चक्र आहे, ते सतत चालू राहतं. त्यामुळे एक चक्र पूर्ण झालं की दुसरं, तिसरं, अशी सतत ही चक्र चालू राहतात. तशी आपली कामगिरी सुद्धा जी आहे, जे काम आहे ते अधिक चांगलं चांगलं, अधिक प्रभावी होत जाईल आणि काही बदलही घडतील, ते दिसून येतील बदल. मग पहिला बदल कुठला होता की आपण ज्या वास्तविकतेशी संवाद साधतो त्याबद्दलची आपली जी धारणा आहे ती अचूक आणि स्पष्ट होत जाईल. Will understand the reality better. आपल्याला माहिती आहे की आपण प्रत्यक्षात परिस्थिती काय आहे त्याबाबत आपण काही विशिष्ट समज घेऊन कोणताही प्रकल्प सुरू करू शकतो. पण जसं जसं आपण कृती आणि चिंतन या प्रक्रियेत स्वतःला गुंतवून ठेवतो तसं तसं ते जे वास्तव आहे, जे काही प्रत्यक्ष आपल्यासमोर आहे ते अधिक स्पष्ट होतं. आपली जी समज आहे ती अधिक स्पष्ट होते. त्यामुळे त्या चक्राचा अवलंब केल्यामुळे आपल्यात होणारा दुसरा बदल म्हणजे आपल्यासमोर असलेल्या संधींबद्दलची आपली दूरदृष्टी अधिक स्पष्ट होते.
आपण कोणती उद्दिष्टे आणि हेतू साध्य करू शकतो ते अधिक अधिक स्पष्ट आपल्याला आपल्यासमोर दिसून येतं आणि मग ते कसं साध्य करायचं हे सुद्धा आपल्यासमोर अधिक स्पष्टपणे आपण ओळखू शकतो. आपली समज अधिक विस्तृत आणि तीक्ष्ण होते. मग एक तिसरा बदल आहे जो आपल्यात येईल, तो म्हणजे जेव्हा आपण कृती आणि चिंतन आणि सुधारणेमध्ये गुंतलेलो असतो तेव्हा हा बदल येतो. तो म्हणजे आपली ध्येय गाठण्याचा आणि आपली दूरदृष्टी प्राप्त करण्याचा आपला जो निर्धार असतो तो अधिक दृढ होऊन जातो, तो बळकटी येते त्याला, कारण आपण पुढे जात असलेल्या प्रत्येक पावलाबरोबर ही गोष्ट अधिक चांगली आणि प्रभावीपणे कशी करायची हे आपण सतत शिकत असतो. त्यामुळे पुन्हा एकदा सांगते, कृती, चिंतन, सुधारणा या प्रक्रियेचे पालन केल्यामुळे एक चौथा बदल आपल्यात येईल. तो म्हणजे आपण ज्या चौकटीमध्ये काम करतो ती अधिक विस्तृत आणि अधिक सुसंगत होईल. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की सुरुवातीला आपली चौकट फारच संकुचित आणि फारच मर्यादित असू शकते, कारण आपण सुरुवात करतो आहोत. कारण आपल्यासमोर असलेल्या संधींची इतकी मोठी दृष्टी आपल्याकडे तेव्हा सुरुवातीला नसेल. परंतु आपण जेव्हा कृती, चिंतन, सुधारणा या प्रक्रियेत पुढे जात राहू तेव्हा हळूहळू ही चौकट जी आहे ती अधिक व्यापक होत जाईल, ती विकसित होईल आणि आपल्याला असे वाटते की अरे आपण करू शकतो असे बरेच काही आहे. आणि मग आपली चौकट पुन्हा या अर्थाने अधिक सुसंगत बनते. आपल्याला अधिक गोष्टी समजतात, आपण काय करतो आहोत, आपल्याला काय म्हणायचं आहे, आपली दूरदृष्टी काय आहे आणि आपण प्रत्यक्षात काय करतो ह्याच्यामधला जो विरोधाभास आहे ना तो निघून जाईल. म्हणूनच चिंतन आणि मूल्यमापनाची कृती स्वतःवर आणि आपल्या चौकटीवर परिणाम करते. मग एक पाचवा बदल पण आहे ज्याच्याबद्दल आपण चर्चा केली होती विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तो म्हणजे आपण कृतीकडे जाण्याचा आपला जो मार्ग असतो ना तो आपल्याला अधिक चांगल्या प्रकारे समजेल आणि अधिक वास्तववादी होईल. त्यामुळे आपल्याला नेमकं काय करायचं आहे, कसं करायचं आहे हे समजायला सुरुवात होईल. जर सुरुवातीला आपल्याला माहिती आहे की आपण काय करणे योग्य आहे, आपण काय करू नये, ह्याचे अनेक भिन्न पर्यायांचा विचार केला पाहिजे. ज्या वेळेस आपण त्या चक्रातून अनेक वेळा जातो, पुन्हा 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 विचार करतो, तेव्हा आपण त्याबद्दल अधिक स्पष्ट होतो. मग आपल्याला समजतं आपण कोणता दृष्टिकोन घ्यावा, कोणती पद्धत वापरली पाहिजे, जेणेकरून आपली जी उद्दिष्टे आहेत ती अधिक प्रभावी होऊ शकतील, आपल्याला अधिक काही गोष्टी साध्य करता येतील आणि हे सर्व समजण्यासाठी आपल्याला मदत होते.
तर आता या सत्रात मी आधी सांगितल्याप्रमाणे इतरांमध्ये पुढाकाराला चालना देण्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. म्हणजे इतरांना पुढाकार घ्यायला कसं उद्युक्त करावं. मग ह्याच्यासाठी एक दोन प्रश्नांवरती विचार करूया. पहिला प्रश्न असा आहे की पुढाकाराला प्रोत्साहन देणे ही एक सक्षमता आहे, अर्थात हे आपण लक्षात घेऊया. त्यामुळे आत्तापर्यंत आपल्या सर्वांना माहिती आहे की सक्षमता म्हणजे काही सकारात्मक कृती हाती घेण्याची क्षमता. त्यामुळे इतरांमध्ये पुढाकार रुजवणे ही एक उत्तम सकारात्मक कृती आहे, ही एक सक्षमता आहे. तर प्रश्न असा येतो की मग ह्यामध्ये कोणती कौशल्य समाविष्ट आहेत, कोणते गुण आहेत, कोणत्या अभिवृत्ती आवश्यक आहेत जेणेकरून आपण इतरांमध्ये पुढाकाराला चालना देऊ शकतो. ओके, थोडासा विचार करा ह्या प्रश्नावरती. आणि दुसरा प्रश्न आहे जो मी तुम्हाला विचारू इच्छिते तो म्हणजे इतरांमध्ये पुढाकाराला चालना देण्यासाठी प्रोत्साहन खूप महत्त्वाचं असतं. आपल्याला माहिती आहे आपल्याला प्रोत्साहन द्यावं लागतं, पण मग योग्य प्रोत्साहन कसं दिलं जाऊ शकतं, त्यासाठी वेगवेगळे मार्ग आहेत का, याचा थोडासा विचार करा. मग जर आपल्याला आपला नैतिक हेतू संपादन करायचा असेल, ज्याची आपण धडा 3 मध्ये चर्चा केलेली आहे, तुम्हाला आठवत असेल, तर सर्जनशील आणि शिस्तबद्ध मार्गाने पुढाकार दाखवण्यास सक्षम असणे हे खरोखरच अपरिहार्य आहे. दुसरा आपल्या पुढे काही मार्गच नाही आहे. त्यामुळे आपल्या सर्वांचा एक नैतिक हेतू असावा, दुहेरी नैतिक हेतू असावा, तो म्हणजे आपल्या नैतिक आणि बौद्धिक क्षमतेचा स्वतःचा वैयक्तिक विकास आणि आपल्या नैतिक हेतूचा दुसरा पैलू जो तुम्हाला सगळ्यांना आता समजलेला आहे तो म्हणजे जगाच्या सुधारणेसाठी हातभार लावणे. मग सर्जनशील मार्गाने, शिस्तबद्ध मार्गाने पुढाकार दर्शवण्यासाठी सक्षम असणे. परंतु आपल्या जीवनात मानवतेच्या सेवेचा आदर्श आहे. आपल्या सर्वांनाच मानवतेची सेवा करायची आहे. मग फक्त स्वतःचा पुढाकार दाखवणं एवढंसं पुरेसं होईल का? <laughs> तर नक्कीच नाही. इतर लोकांमध्ये पुढाकार कसा वाढवायचा, इतर लोकांमध्ये पुढाकार कसा रुजवायचा, म्हणजे ती त्यांची सवय होईल, हे देखील आपण शिकवायला पाहिजे. मग कदाचित आपल्या स्वतःच्या विस्तारित कुटुंबातील सदस्यांमध्ये, कदाचित आपल्या मित्रमंडळात, कदाचित आपण ज्या एखाद्या गटामध्ये काम करत आहोत तिथला पण आपल्याला विचार करणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर.
त्यामुळे या धड्याची शेवटची कृती म्हणून नंतर तुम्हाला अशा व्यक्तीच्या काही वैशिष्ट्यांचा विचार करण्यास सांगितले जाते जी इतरांना चांगले निर्माण करण्यासाठी मदत करण्यास सक्षम आहे.
तर कोणत्या प्रकारची व्यक्ती इतरांना खरोखर प्रेरित करण्यास, इतरांना पुढाकार घेण्यास आणि चांगले निर्माण व्हावे यासाठी मदत करण्यास सक्षम आहे यावरती तुम्हाला विचार करायचा आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करते की प्रथम काही आध्यात्मिक गुण आहेत जे इतरांमध्ये पुढाकार वृद्धिंगत करण्यासाठी म्हणजेच रुजवण्यासाठी खरोखर आवश्यक आहेत. तुम्हाला आठवत असेल ते आपल्या सक्षमतेचा एक स्तंभ आहे. आध्यात्मिक गुण आपण चर्चा केली होती. उदाहरणार्थ आत्म्याची उदारता. म्हणून जे उदार नसतात आणि ज्यांना सर्व काही स्वतःसाठी हवे असते त्यांना इतर गोष्टी साध्य करण्यासाठी किंवा इतरांना मदत करण्यामध्ये अडचण येते.
अगदी बरोबर.
जेव्हा आपण उदारता म्हणतो तेव्हा केवळ भौतिक वस्तू देणे म्हणजे औदार्य आहे असं नाहीये. म्हणजे पैसे दिले किंवा एखादी गोष्ट दिली, अर्थातच उदारतेच्या एका पैलूमध्ये ते खूप महत्त्वाचं आहे. पण नंतर इतरांना मदत करण्यात उदारता येते ती म्हणजे इतरांशिवाय विचार सामायिक करण्यात उदारता, म्हणजे इतरांशी विचार सामायिक करण्यात उदारता, आव्हानांवर उपाय शोधण्यासाठी, सल्लामसलत करण्यासाठी तेव्हा दाखवलेली उदारता, इतरांना विकास करण्यासाठी, त्यांची वाढ होण्यासाठी मदत करण्यास दाखवलेलं औदार्य, वेळ देण्याचं औदार्य. उदारतेचे अनेक प्रकार आहेत आणि जर आपण उदार नसलो तर इतरांना कशी मदत करावी हे एक आव्हान म्हणून आपल्यासमोर आपल्याला नेहमी वाटत राहतं. म्हणून आत्म्याची उदारता जी पुन्हा आपल्या मानवी आत्म्याचे वैशिष्ट्य आहे, हा गुण आहे, इतरांमध्ये पुढाकार वाढवण्यासाठी हे अत्यंत आवश्यक आहे. तर आता तुम्हाला समजलंय, कृपया इतर काही आध्यात्मिक गुणांची यादी तयार करा जे तुम्हाला वाटतात की ज्यांचा उपयोग इतरांमध्ये पुढाकार विकसित करण्यास सक्षम आपण व्हावे यासाठी आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. मग 3 मिनिटाचा तुम्हाला वेळ मिळणार आहे, तुमची उत्तरं लिहा. ऑफकोर्स तुमची वही तुमच्याकडे आहे आणि आपली जी चर्चा आहे ती आपण पुढे नेऊयात. तर ही जी आध्यात्मिक गुणांची यादी आहे ती तुम्ही सुंदर यादी तुमची तयार केलेली असेल. ऑफकोर्स थोडासा आधीच्या आपल्या धड्यांचा तुम्ही विचार करा, त्यामध्ये आपण आध्यात्मिक गुणांवरती सविस्तर चर्चा केलेली आहे, ते गुण आठवा. तर आत्ता मी सरांना विचारणार आहे, राऊत सर माझ्याबरोबर आहेत, की राऊत सर तुम्ही थोडेसे तुमचे विचार मांडू शकाल का या प्रश्नाबाबत?
नक्कीच मॅडम, मी काही गुणांची यादी तयार केलेली आहे. त्यामध्ये पहिला गुण जो आपण म्हणू तो म्हणजे करुणा.
अरे वा.
तर त्या करुणेमध्ये दयाळूपणा, सहानुभूती आणि स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल समजून घेणं या सर्व बाबींचा समावेश होतो.
बरोबर.
सहानुभूती जर असेल तर ती व्यक्तींना सामूहिक वाढीची भावना त्यांच्यामध्ये विकसित करताना, त्यांच्या पुढाकारांना इतरांमध्ये चालना देताना, तसेच पुढाकार उन्नत करण्यासाठी ती प्रोत्साहित करत असते. मग जीवनातील हेतू आणि जीवनातील भावना या कशा जोपासाव्यात आणि व्यक्तींना पुढाकार घेण्यासाठी स्पष्ट दिशा आणि प्रेरणा कशी द्यावी हे यातून आपल्याला नक्कीच दिसून येत असतं.
वंडरफुल. म्हणजे तुम्ही एक प्रकारचं त्यांना पाठिंबा पण देत आहात.
अगदी बरोबर.
म्हणजे तुम्हाला जर असं वाटत असेल की इतरांनी पुढाकार घ्यावा, तर आधी तुम्हाला स्वतःला तुमच्या जीवनातील हेतूची जाणीव असायला पाहिजे, ते स्पष्टपणे समजलेले असायला पाहिजे.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही इतरांनाही मग हेतूची भावना विकसित करण्यासाठी मदत करता. बरोबर आहे?
येस, अगदी अगदी बरोबर मॅडम. मग एखाद्याची मूल्य असतील, आकांक्षा असतील, आयुष्यात त्याला नेमकं काय मिळवायचं आहे, त्याचं ध्येय काय आहे, याची सखोल जाणीव त्याला असणं ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे आणि ती एक अद्भुत अशी गोष्ट आहे.
बरोबर आहे. बरोबर.
आणि जी एखाद्याचे जे उच्च हेतू आहेत त्या हेतूशी असणाऱ्या ज्या सक्रिय कृती आहेत त्या कृतींना प्रेरित करण्याचं ते एक माध्यम आहे.
हो. हो. बरोबर आहे. नक्कीच.
आणि मग त्याच्यामधनं काय होतं की आपण त्याचा पुढच्या गुणाकडे जेव्हा आपण जाऊ तो दुसरा गुण म्हणजे अलिप्तता.
हां, हां.
मग अलिप्तता का, तर परिणामांचा विचार करत बसण्यापेक्षा आपल्या वर्तमानामध्ये कोणते क्षण आहेत त्या क्षणांमध्ये आपण जगणे, त्या क्षणांचा स्वीकार करणे.
ओके. बरोबर. अच्छा, अशी अलिप्तता.
कारण परिणाम काय होईल याचा सर्व व्यक्ती जास्त विचार करत बसतात आणि त्याच्यामध्ये तो आपला जो प्रेझेंट आहे तो स्पॉईल करत असतात.
हां. बरोबर आहे.
म्हणून तुम्ही जर एखाद्या बाबीपासून अलिप्त असाल तर तुम्ही तुमचे स्वतःचे विचार आणि कल्पना यांच्याशी संलग्न राहत नाही आणि त्याऐवजी आपण इतरांना विचार करायला जागा देत असतो.
नक्कीच. हं, हं. हो. नक्की, नक्की. खूपच सुंदर मुद्दा. म्हणजे समजा मला तुमच्यात पुढाकार, एखाद्या व्यक्तीमध्ये पुढाकार रुजवायचा आहे आणि तुम्ही म्हणता की मी अलिप्त राहायला हवे. म्हणजे मी माझ्या स्वतःच्या विचारापासून अलिप्त असायला हवं. कारण जर मी माझ्या स्वतःच्या विचारापासून अलिप्त राहिले तरच मी तुमच्या विचारांची प्रशंसा करू शकते. असं नाही की मी माझेच विचार जर मनात ठेवले म्हणजे मग त्या दृष्टिकोनातून तुमच्या डोळ्यांनी मी तुमचा जो काही मुद्दा आहे तो मी बघू शकते.
अगदी बरोबर.
म्हणजे मी काही प्रमाणात तुमच्याबरोबर एक होऊन काम करण्याची मला गरज आहे. आणि हे नक्कीच तुमच्या पुढाकाराला, म्हणजे ज्याला आपण पुढाकार प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करत आहोत, ती जी भावना आहे ती प्रोत्साहनाची नक्कीच वाढणार आहे. आणि जर मी माझ्या स्वतःच्या कल्पनांशी बांधील आहे, जर मी अलिप्तता ठेवलीच नाही, उदाहरणार्थ मे बी माझा स्वतःचा आराम किंवा माझ्या स्वतःच्या निवडी, की तुमचा जर काही विचार असेल तर मी म्हणेन नाही नाही हे बरोबर <laughs> नाही आहे, ज्या सोडून देणं माझ्यासाठी खूप कठीण आहे, तर मी तुम्हाला पुढाकार घ्यायला प्रोत्साहित करू शकणार नाही.
बरोबर.
मग मला तुमच्यासोबत एक होणं आणि खरोखरच तुमच्यासाठी सहाय्य आणि प्रेरणेचं स्रोत बनायचं असेल तर मी माझ्या विचारांपासनं अलिप्त असलं पाहिजे, असा तुमचा मुद्दा होता.
येस, अगदी बरोबर मॅडम. आणि त्यानंतरचा एक गुण ज्याचा आपण विचार करू तो म्हणजे कृतज्ञता.
अगदी छान. हां, हां. अरे वा, ओके.
म्हणून कृतज्ञतेमध्ये आपल्या जीवनातील जे काही आशीर्वाद आहेत आणि संधी ओळखण्याबाबतीतल्या ज्या काही बाबी आहेत किंवा संधींचं कौतुक करणे असेल, या सर्व बाबींचा कृतज्ञतेमध्ये समावेश होतो.
अरे वा.
मग कृतज्ञता ही सकारात्मक मानसिकता आणि समाधान वाढवते.
आणि ज्यामुळं काय होतं की कमीपणापेक्षा आपल्याकडे काय आहे, म्हणजे आपल्याकडे अधिकचं काय आहे, माझे प्लस पॉईंट काय आहेत, याच्यावर आपण लक्ष केंद्रित करून पुढाकाराला चालना देऊ शकतो.
बरोबर आहे. वा, सो वंडरफुल. किती सुंदर तुम्ही सांगितलंय. म्हणजे तुमच्यामध्ये कृतज्ञतेची भावना असणं अत्यंत आवश्यक आहे. जर म्हणजे हा तर मुद्दा तुम्ही सांगितलेलाच आहे, पण मला वाटतं आपण थोडंसं स्पष्ट त्यांना सांगूया मुलांना की तुमच्यामध्ये कृतज्ञतेची भावना आहे, त्यामुळे तुम्ही इतरांना कसं प्रेरित करू शकता.
अर्थातच जेव्हा तुमच्यामध्ये कृतज्ञता असते आणि तुम्ही जर ठरवलं असेल की मला पुढाकार घ्यायचा आहे किंवा एखादी व्यक्ती आहे, मला त्या व्यक्तीला तिने पुढाकार घ्यावा असं मला मनोमन वाटतं, अशी माझी इच्छा आहे, तर त्यासाठी सर्वप्रथम माझ्यामध्ये कृतज्ञता असली पाहिजे की त्या व्यक्तीने त्या उपक्रमाचा एक भाग व्हावं किंवा त्या विशिष्ट प्रकल्पामध्ये किंवा उपक्रमामध्ये सहभागी असणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत त्या लोकांनी सुद्धा या बाबीला सहमती दिली पाहिजे.
बरोबर. बरोबर. राईट. अरे वा. हो हो. वंडरफुल. वंडरफुल.
आणि म्हणून मी कृतज्ञता बाळगली पाहिजे किंवा मला कृतज्ञ वाटलं पाहिजे की माझ्याभोवती ही जी सर्व संसाधनं आहेत, या माझ्यासमोर उपलब्ध असलेल्या ज्या काही सर्व संसाधनं किंवा ज्या काही सर्व गोष्टी आहेत, या कृतज्ञतेच्या भावनेने मी त्या सर्व व्यक्तींशी, त्या सर्व बाबींशी संवाद साधला पाहिजे आणि त्यांच्याशी संवाद साधत असताना त्यांनी पुढाकार घ्यावा अशी इच्छा माझ्यामध्ये नेहमीच निर्माण झाली पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि म्हणून मी नेहमीच नम्र राहील की माझ्यात नेहमीच नम्रता असेल, मी कधीच चुकीच्या गोष्टीसाठी प्रोत्साहन देणार नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे. नक्कीच, नक्कीच.
हा पुढाकार घेऊन काहीतरी चांगलं घडेल असं मी नेहमी स्वतः पाहिजे.
अरे वा, सो वंडरफुल. अक्षरशः टाळ्या वाजवायला पाहिजे, तुम्ही इतका सुंदर पद्धतीने सांगितलेलं आहे. त्यामुळे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्याच वेळी नम्र असणं हा जो मुद्दा आहे मला अत्यंत पटलेला आहे, ती आवश्यक आहे.
अगदी बरोबर,
तुम्ही इतरांमधील चांगुलपणाची जेव्हा प्रशंसा करता आणि मग तो मानसिक तुमच्यामध्ये एक प्रकारचा बंध स्थापित होतो आणि ज्याला तुम्हाला खरोखर प्रोत्साहन किंवा प्रेरित करायचं आहे तो व्यक्ती अधिक प्रोत्साहन होतो. बरोबर आहे?
अगदी बरोबर.
<chuckles>
तुम्ही म्हणालात तसं आपल्यात काही शक्ती विकसित केल्या पाहिजेत.
ओके.
स्वतःमधील जे आंतरिक गुण आहेत, आंतरिक शक्ती आहेत किंवा सामर्थ्य आहे ते आपण जाणून घेतलं पाहिजे.
हो. नक्कीच.
स्वतःमध्ये आपण लवचिकता विकसित केलं पाहिजे, स्वतःला आपण फ्लेक्झिबल बनवलं पाहिजे.
फ्लेक्झिबल. हो.
आणि मग शेवटी आपल्यातील ज्या लवचिकता आहेत, स्वतःचे जे काही दृढ निश्चय आहेत आणि स्वतःमधील चिकाटी आहे, या सर्व बाबी आपल्याला जी आव्हानं येतात त्या आव्हानांवर मात करायला आपल्याला मदत करत असतात.
हं, हं. हं, हं.
आणि त्यामुळं काय होतं, आपला आत्मविश्वास वाढतो, आपल्याला स्वतःबद्दल कुठल्याही प्रकारची शंका येत नाही आणि कठीण परिस्थिती किंवा कठीण काळात सुद्धा आपला पुढाकार टिकवून ठेवण्यास आपण त्याच्यामुळं अगदी सक्षम बनत असतो.
नक्कीच. हो. हो. किती छान, किती छान. खूप सुंदर मुद्दे तुम्ही सांगत आहात. खरोखर इतरांमध्ये पुढाकाराला चालना देऊन आपण प्रथम स्वतःला विकसित करण्यात मदत करत आहोत. हा किती सुंदर विचार आहे आणि हे म्हणजे प्रत्यक्षात घडत असतं. दुसऱ्या व्यक्तीला मदत करणं खूप आनंददायी हा अनुभव असतो.
अगदी बरोबर.
तर सर, आणखीनही काही गुण आहेत का जे तुम्हाला सांगायला आवडतील?
ॲब्सोल्युटली. त्याशिवाय आपल्याकडे प्रामाणिकपणा असेल, प्रेम, स्वातंत्र्याची भावना, विश्वास हे असे जे मागील काही घटकामध्ये आपण चर्चा केलेली आहे ते हे गुण आहेत.
नक्कीच.
त्यासोबतच विश्वास हा एक अतिशय महत्त्वाचा गुण आहे.
बरोबर.
त्यामध्ये मग विश्वासामध्ये निष्ठा आणि त्याग या दोन महत्त्वाच्या पैलूंचा समावेश होतो.
नक्की.
आणि हे जे सर्व काही गुण आहेत या सर्व गुणांचा आपण याच्यामध्ये समावेश करू शकतो.
Wow, so wonderful actually. त्यामुळे खरोखरच इतरांना प्रोत्साहन देण्यासाठी मी म्हणू शकतो किंवा मी म्हणू शकते की ही एक अतिशय नैतिक आणि आध्यात्मिक कृती आहे. बरोबर आहे? तुम्ही म्हणजे हे तुम्ही मनापासून तुमच्या अंतर्मनातनं या गोष्टी तुम्ही करत असता, तुम्ही तुमच्यामध्ये ते गुण विकसित करता आणि केले तरच तुम्ही इतरांसाठी प्रोत्साहनाचे स्रोत होऊ शकता. Am I right?
बरोबर. मला इथे आणखी एखादा मुद्दा मांडावासा असा वाटतो की मी आत्ताच त्यागाचा उल्लेख केला.
अरे वा.
तेव्हा माझ्या मनात असं आलं की त्याग करूनही मी दुसऱ्याला प्रोत्साहन देऊ शकतो किंवा त्याला पुढाकाराची संधी देऊ शकतो.
बरोबर.
आणि जर ती व्यक्ती खूप चांगलं काम करत असेल किंवा सर्वजण त्या व्यक्तीचं कौतुक करत असतील, त्याची प्रशंसा करत असतील, कदाचित त्यामुळे त्या व्यक्तीला काही पुरस्कारही मिळू लागतील.
नक्की नक्की नक्कीच.
आणि याद्वारे मी दुसऱ्याला त्यागाच्या माध्यमातून देखील प्रोत्साहन देऊ शकतो.
अच्छा अच्छा.
आणि कदाचित ही माझी कल्पना असू शकेल, पण मी त्या व्यक्तीला प्रोत्साहन देत असल्याने मी स्वतःला त्या सर्व स्तुतीपासून, त्या सर्व प्रसिद्धीपासून, त्या व्यक्तीला मिळालेल्या सर्व प्रशंसेपासून स्वतःला दूर ठेवण्याचं काम करतो.
बरोबर.
आणि त्यामुळे हा एक प्रकारचा त्यागच असू शकतो. म्हणून तुम्ही स्वतःला दूर ठेवत आहात हा देखील त्यागाचा एक भाग आपण त्याच्यामध्ये नक्कीच मांडू शकतो.
खूपच खूपच छान. तुम्ही हा मुद्दा ॲक्च्युली त्याचा विचार घेतला, लक्षात घेतला, हे खरंच कौतुकास्पद आहे. खरं तर मला आझादी सरांनी एक कथा सांगितली, त्या बहाई अकॅडमीचे डिरेक्टर आहेत. त्यांनी एक छोटीशी गोष्ट सांगितलेली मी आत्ता सगळ्यांना सांगते. तर कल्पना करा की तुम्ही खूप एक श्रीमंत व्यक्ती आहात, ऑलराईट? आणि मग एके दिवशी तुम्ही बाजारात जात असताना तुम्हाला असं दिसलं की एका अत्यंत दयनीय असा एक माणूस आहे, त्या गरीब माणसाला इतरांनी पकडलेलं आहे, त्याला मारहाण केली जाते आहे, कारण त्या गरीब माणसाला काही मे बी त्याला पैसे द्यायचे तर तो देण्यामध्ये असमर्थ आहे, त्यामुळे ते त्याला मारहाण करत आहेत असं तुम्हाला समोर दिसतंय. आणि तुमचं हृदयामध्ये तुम्हाला असं वाटतं की नाही नाही, मला या माणसाला मदत करावी लागेल, कारण ही अत्यंत दुर्दैवी घटना तुमच्यासमोर घडत आहे. त्यामुळे तुम्ही त्या व्यक्तीचे सांगता की मी कर्ज फेडतो, आणि मग तुम्ही मदत करत राहतात, मदत करत राहतात आणि त्या व्यक्तीला आर्थिकदृष्ट्या विकसित करण्यासाठी, त्याची वाढ होण्यासाठी मदत करत राहतात. की असं होतं की तो इतका श्रीमंत होतो आणि काही कारणास्तव दुर्दैवाने तुम्ही गरीब होता.
आणि मग हे जे दृश्य आहे ते विरुद्ध होतं आणि एके दिवशी तुम्ही ज्यांच्याकडनं पैसे घेतलेले आहेत ते तुम्हाला पकडतात आणि ते पैसे त्यांना परत करण्यासाठी तुम्ही करू शकत नाही. त्यामुळे आता तुमच्यावरती तो प्रसंग आला आहे, तुमची मारहाण होती आहे आणि तुम्ही मोठ्या यातनेत असताना तुम्हाला तो गरीब माणूस तिथून जाताना दिसतो, राईट? तो माणूस ज्याला तुम्ही सक्षम होण्यासाठी, वाढवण्यासाठी, दुःखातून बाहेर येण्यासाठी मदत केलेली आहे.
श्रीमंत केलं आहे. अगदी बरोबर.
आणि आता तो खूप श्रीमंत माणूस झाला आहे. तर ह्या कथेमध्ये असं सांगितलं आहे की तुम्ही त्याला जाताना आणि जर तुमच्या बघितलं आणि तुमच्या मनात जर असं वाटत असेल की अरे मी त्याला ओळखतो, त्या दिवशी मी त्याला संकटातून बाहेर येण्यास मदत केली असती, तर माझी आता इच्छा आहे की त्यांनी आता मला मदत करेल.
त्यानं देखील तुम्हाला मदत केली पाहिजे.
ही जर तुम्हाला तुमच्या मनामध्ये भावना आली, मला काही नको आहे, निदान मी या छळातून मुक्त झालो पाहिजे म्हणून माझे ऋण फेडले त्यांनी, तर आत्ता या क्षणी तर खूप छान होईल. मग असे म्हणतात की असा विचार जर तुमच्या हृदयातून आणि मनातून जेव्हा येतो की माझी इच्छा आहे कारण मी त्याला मदत केली आहे म्हणून त्यांनी माझी आता मदत करावी, तर तेव्हा तुम्ही जे काही केलेलं असतं त्या व्यक्तीसाठी ते कुठे येतं, तर ते अक्षरशः शून्यावर येतं, त्याचा काहीच अर्थ राहत नाही.
अगदी बरोबर.
तुम्ही जे केले आहे त्याचे सर्व फायदे आणि त्याचा आशीर्वाद जो तुम्हाला मिळालेला आहे तो तुम्ही गमावून बसता. कारण आता तुम्ही अशी अपेक्षा करत आहात की मी त्याला मदत केली आहे, आता त्यांनी मला मदत करायलाच पाहिजे. तर मग खरंच त्या त्यागाचा जो प्रश्न आहे, जो तुम्ही मुद्दा मांडला होता की तुम्ही हे करा आणि विसरून जा की हे माझी कल्पना नाहीये, माझ्या मनात हे नसावे की अरे मी तिच्यासाठी त्याच्यासाठी इतका त्याग केला, माझ्या कल्पना, माझा वेळ दिला, तर मी हे काय केलं नाही हे बघणं म्हणजे हे चुकीचं आहे. त्यामुळे खरोखरच महान अलिप्ततेची पातळी आपण आपल्या स्वतःमध्ये जोपासली पाहिजे की आपण ते कोणत्याही प्रकारच्या अपेक्षेने करू नये. म्हणजे आपला हेतू आहे तो खूप शुद्ध असावा, त्यागासाठी त्याग करण्यासाठी आपल्याला या सर्वोच्च स्तरापर्यंत पोचावे लागेल.
शुद्ध असला पाहिजे.
असा विचारही तुमच्या मनात येऊ नये. त्या पातळीपर्यंत पोहोचण्याचा हा खूप कठीण प्रवास आहे, रोमांचक प्रवास आहे. जो खरोखर या सर्व विचारांपासून अलिप्त असतो तो ॲक्च्युली वैचारिकदृष्ट्या सर्वात श्रीमंत व्यक्ती बनलेला असतो. कारण काहीही नसल्यामुळे तो श्रीमंत वाटतो आणि त्याला असं वाटतं की कोणापुढे नतमस्तक होण्याची आपल्याला गरज नाही आहे. त्यामुळे त्यागाचा जो मुद्दा तुम्ही सांगितला अतिशय अद्भुत मुद्दा होता आणि हा मुद्दा आपण सर्वजण लक्षात ठेवूया. तर भाग इथे संपलेला आहे आणि आपली जी ही छान चर्चा चाललेली आहे ती आपण भाग 2 मध्ये सुरू ठेवणार आहोत. धन्यवाद सर.
धन्यवाद मॅडम.